नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. आता आज आपण आता बघत आहोत नवीन बातमी. एकवीसशे रुपये आले का या नंबरवर फक्त मिस कॉल करा. मोठी खुशखबर आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. तर बऱ्याच बहिणींना पैसे आलेले आहेत आणि त्यांना एस एम एस पण आलेला आहेत. त्यांचे सर्व एस एम एस, ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्या बहिणींचे एस एम एस आलेले आहेत. ते एस एम एसचा व्हिडिओ मी तुम्हाला यानंतर तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. पण आपण याआधी आत्ताच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना पैसे आलेले आहेत, ते तर मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणारच आहे यानंतरच्या व्हिडिओमध्ये. पण आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जर तुम्हाला पैसे आलेले नाहीत तर तुम्ही काय करायचं आहे. तुमची कोणतीही बँक असू द्या, तुम्हाला फक्त मिस कॉल करायचा आहे आणि ते नंबर मी तुम्हाला या सर्व व्हिडिओमध्ये सर्व नंबर मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या जशी बँक असेल, तुमचं ज्या बँकेत खातं असेल त्या बँकेला तुम्ही मिस कॉल करा किंवा तुम्ही कस्टमर केअरला तुम्ही कॉल करा. तुम्हाला लगेच तुमच्या खात्यामध्ये पैसे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर हप्ता आलेला आहे का नाही हे तुम्हाला लगेच कळेल, म्हणजे तुमची चिंता मिटेल. आणि जर नसेल आले तर तुम्हाला यापुढे नंतर काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सर्व उपाय याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व बहिणींनी जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, सर्व भाऊंनी जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला सर्व डिटेल माहिती कळेल. तुम्ही जर मध्येच व्हिडिओ स्किप केला, मध्ये सोडून दिला, नाही पूर्ण बघितला तर तुम्हाला काही कळणार नाही. तर तुमचे कोणत्याही बँकांमध्ये खाते असू द्या, तर तुम्हाला मी सर्व बँकांचे नंबर या व्हिडिओमध्ये देत आहे. त्या बँकांचे जसे तुमचे ज्या बँकात खाते असेल त्या बँकेप्रमाणे तुमच्या इथे नंबर आहे या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही कॉल, तुम्ही फोन नंबर जर तुम्हाला नाही लक्षात आला तर तुम्ही डायरेक्ट स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील आणि तुमच्या मोबाईलमध्ये पण सेव्ह राहील. तर बघा, अलाहाबाद बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला मी कस्टमर केअर नंबर देत आहे अठरा डबल शून्य सत्तावन्न बहात्तर दोन आणि तीन वेळा शून्य. नंतर आहे बघा bank name I D B I bank, याचा इथे नंबर दिलेला आहे अठरा डबल शून्य दोन शून्य चौऱ्याण्णव तीनशे चोवीस आणि खाली आणखी एक नंबर दिला आहे युनियन बँक ऑफ इंडियाचा नंबर दिलेला आहे, पंजाब अँड सिंध बँकचा नंबर आहे, युको बँकचा नंबर आहे. तर तुम्हाला इथे संपूर्ण जर मी वाचत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होईल. तुम्ही फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि हे नंबर सेव्ह करून घ्या आणि जर तुमचे या बँकांमध्ये जर खातं असेल तर तुम्ही या नंबरवर मिस कॉल करा, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल की तुमच्या खात्यामध्ये कदाचित काय होतं, खा-, खात्यामध्ये पैसे आलेले असतील पण तुम्हाला कदाचित मिस कॉल नसेल, म्हणजे तुम्हाला एस एम एस नसेल आलेला किंवा तुमचा मोबाईल अपडेट नसेल किंवा तुमचं बँक खातं अपडेट नसेल, तर असं होऊ शकतं. तर हे तुम्ही नंबर सगळे सेव्ह करून ठेवा.
जर तुमचं स्टेट बँकेत जर तुमचं अकाउंट असेल, खातं असेल तर तुम्ही हा नंबरवर मिस कॉल करा, शून्य नऊ दोन वेळा दोन तीन सात आणि नंतर आहे पाच वेळा सहा. हा आहे स्टेट बँकेचा नंबर. नंतर आहे बँक ऑफ बरोडा शून्य आठ चार सहा आठ दोन वेळा शून्य आणि चार वेळा एक. युनियन बँक ऑफ इंडियाचा नंबर आहे शून्य नऊ दोन वेळा दोन तीन दोन वेळा शून्य आठ पाच आठ सहा. या नंबरवर तुम्ही मिस कॉल करा. हे नंबर सगळे नंबर हे जे आहे हे परफेक्ट नंबर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या सर्व बँकांचे नंबर, हे राष्ट्रीयकृत बँक आहे, नंबर वन बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया राष्ट्रीयकृत बँक आहे, बँक ऑफ बरोडा पण राष्ट्रीयकृत बँक आहे आणि युनियन बँक ऑफ इंडियासुद्धा राष्ट्रीयकृत बँक आहे, नॅशनलाइज बँक आहे. आणि अलाहाबाद बँकेत जर तुमचं खातं असेल तर या नंबरवर मिस कॉल करा, आठ एक शून्य आठ सात आठ एक शून्य आठ पाच. आंध्र बँकेत खातं असेल तर या नंबरवर मिस कॉल करा, शून्य नऊ दोन दोन तीन शून्य एक एक तीन डबल शून्य. ॲक्सिस बँक लिमिटेडमध्ये जर खातं असेल तर एक आठ डबल शून्य चार एक नऊ पाच नऊ पाच नऊ या नंबरवर फक्त मिस कॉल करा. इथे दिलेलं आहे बघा मिस कॉल बॅलन्स नंबर, तर तुम्ही फक्त मिस कॉल करा आणि तुमचा बॅलन्स चेक करा. तुम्ही याआधी जे काही तुम्ही ट्रान्झॅक्शन केलेलं आहे बँकेमध्ये, तुमचे जे काही व्यवहार झाले आहेत तर या आधीचे तुमचे पाच व्यवहार तुम्हाला लगेच अपडेट कळेल. तुम्ही जर या नंबरवर मिस कॉल केला ना तर लगेच तुम्हाला एस एम एस येणार, बँक लगेच तुम्हाला एस एम एस करणार की तुमचे या आधीचे किती वेळा पाच व्यवहार झाले आहे, तुमच्या खात्यात किती बॅलन्स आहे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला आहे का नाही, हा तुम्हाला लगेच मिस कॉल देणार आहे, तुमचा बॅलन्सचा तुम्हाला एस एम एस बँक पाठवणार. तर नंतर आहे बँक ऑफ बरोडा आठ चार दोन दोन शून्य शून्य नऊ नऊ आठ आठ. बँक ऑफ इंडिया शून्य नऊ शून्य एक पाच एक तीन पाच एक तीन पाच. नंतर आहे भारत बँक, नंतर आहे बँक ऑफ अमेरिका. या सगळ्या तुमच्या जर बँक असेल तर तुम्ही ते नंबर घ्या. नंतर खाली आहे बँक ऑफ बरोडाचा नंबर. आता आहे बारामती सहकारी बँक. बघा, जर तुम्हाला नाही समजला नंबर, जर तुम्हाला नाही व्यवस्थित कळला तर तुम्ही सरळ स्क्रीनशॉट घ्या आणि हे सगळे नंबर सेव्ह करून ठेवा. ज्यांचे ज्या खात्यामध्ये असेल, ज्या बँकांमध्ये खातं असेल तुम्ही ते नंबर सेव्ह करा आणि तुम्ही त्या नंबरवर मिस कॉल करा, म्हणजे तुम्हाला लगेच त्या बँकांचे एस एम एस येणार आणि तुम्हाला कळेल की तुमचे या आधीचे पाच व्यवहार तुम्हाला कळतील आणि एस एम एस येईल की तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे का नाही. तर बारामती सहकारी बँकेचा नंबर आहे शून्य दोन एक एक दोन शून्य दोन दोन चार आठ सहा पाच. नंतर आहे भारत कोऑपरेटिव्ह बँक नऊ दोन दोन तीन शून्य शून्य आणि चार वेळा नऊ. नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र तुम्ही नंबर सेव्ह करून घ्या. नंतर आहे कॅनरा बँक शून्य नऊ शून्य एक पाच चार आठ तीन चार आठ तीन. नंतर आहे सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक भारतपूर, हां, त्याचा दोन नंबर दिलेले आहे, तर तुम्ही हे नंबर स्क्रीनशॉट घ्या. नंतर आहे कोऑपरेटिव्ह बँक, नंतर आहे capital bank, capital small finance bank. तर तुमची याच्यातली जी पण बँक आहे, कॅनरा बँकमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि हा नंबर सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. यदा कदाचित एखाद्या वेळेस मी जे वाचते बोलते जर तुमच्या लक्षात नाही आलं, जर तुमच्या लक्षात नाही राहिला किंवा मी तुम्ही बोलते नंबर सांगते आणि तुम्ही जर लिहित असेल तर लिहिण्यात जर काही चूक झाली, गडबड झाली तर तुम्ही सरळ स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे काही प्रश्न राहणार नाही. हां, कॅनरा बँकमध्ये खूप जणांचं खातं असतं, तर कॅनरा बँकेचा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. नंतर आहे सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पण खातं असेल तर ते पण याच्यात इथे दोन नंबर दिलेले आहेत, ते दोन्ही नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या. नऊ दोन दोन शून्य शून्य नऊ दोन दोन डबल शून्य हा सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक भारतपूरचा नंबर आहे. नंतर आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया नऊ तीन वेळा पाच दोन चार वेळा चार आणि दोन. नंतर आहे कोऑपरेटिव्ह बँक. नंतर आहे सिटी बँक. सिटी बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर त्याचा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही मिस कॉल करा, नऊ आठ आठ शून्य सात पाच दोन चार आठ चार. नंतर आहे citizen credit cooperative bank limited, याचा नंबर आहे नऊ दोन दोन शून्य शून्य नऊ आणि चार वेळा चार. आणि खाली आहे सिटी युनियन बँक लिमिटेड, त्यांचा नंबर आहे नऊ दोन सात आठ एक सात सात आणि तीन वेळा चार. तर हे नंबर सेव्ह करून ठेवा, स्क्रीनशॉट घ्या आणि या नंबरवर तुम्ही मिस कॉल करा. मिस कॉल केला की लगेच तुम्हाला ती बँक एस एम एस करणार, एस एम एस येणार तुम्हाला आणि त्या एस एम एसमध्ये तुम्हाला समजेल की तुमचे या आधीचे पाच तुमचे व्यवहार म्हणजे ट्रान्झॅक्शन तुमचे कधी झालेले आहे, किती झालेले आहे, आता तुमच्या खात्यात बॅलन्स किती आहे आणि आता तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा झालेला का झालेला आहे का नाही, हा पण तुम्हाला एस एम एस लगेच बँक करेल. नंतर आहे देना बँक. देना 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 बँकेचा नंबर आहे शून्य नऊ दोन आठ नऊ तीन पाच सहा सहा सात सात. नंतर बघा डेव्हलपमेंट क्रेडिट बँक लिमिटेड आहे. नंतर आहे काय आहे देवगीती नागरी देव देवगीती नागरी सहकारी बँक औरंगाबाद, त्यांचं देवनगरी असेल तर ते देव देवगीती झालेलं आहे.
तर बघा तुमची कोणती बँक बँक आहे याच्यातली. तर देवनागरी सहकारी बँक औरंगाबादचा नंबर आहे नऊ शून्य दोन दोन एक शून्य शून्य चार शून्य शून्य. हा आहे देवनागरी सहकारी बँक औरंगाबाद. नंतर आहे H D F C bank. H D F C बँकेचा नंबर आहे एक आठ शून्य शून्य दोन सात शून्य तीन वेळा तीन. एच एच एस बी सीचा नंबर आहे नऊ एक नऊ सहा चार वेळा एक दोन चार सात दोन दोन. नंतर आहे I D F C first bank लिमिटेडचा number आहे एक आठ शून्य शून्य दोन सात शून्य शून्य सात दोन शून्य. I C I C I बँकेचा नंबर आहे नऊ पाच नऊ चार सहा एक दोन सहा दोन. नंतर आहे I D B आयचा नंबर आहे I D B I बँकेचा एक आठ शून्य शून्य आठ चार तीन एक एक दोन दोन. नंतर I I P S C I P C. नंतर आहे इंडियन बँक. इंडियन बँकेचा नंबर पण दिलेला आहे. इंडियन बँकेचा नंबर आहे परत शून्य नऊ दोन आठ नऊ पाच नऊ दोन आठ नऊ पाच. इंडियन ओव्हरसीज बँक आठ चार दोन चार शून्य दोन दोन एक दोन दोन. नंतर आहे इंडस इंडसलँड बँक लिमिटेड एक आठ शून्य शून्य दोन सात चार एक तीन वेळा शून्य. नंतर Indian India post payment bank. जर तुमच्या पोस्टात खाते असेल तर हा पोस्टाचा नंबर आहे, हा सेव्ह करून ठेवा, आठ चार दोन चार शून्य चार सहा पाच पाच सहा. हां, ही आहे पोस्टाच्या खात्याचा नंबर दिलेला सांगितला आहे मी तुम्हाला. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचा नंबर आहे आठ चार दोन चार शून्य चार सहा पाच पाच सहा. अत्यंत सर्व महत्त्वाचे नंबर्स आहेत. नंतर आहे जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे सात दोन शून्य आठ शून्य पाच तीन सात तीन शून्य. नंतर आहे J P Morgan Chase bank N A. आता तुमचं जर इथे खातं असेल तर बघा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन हे नंबर सेव्ह करून ठेवा. जनता सहकारी जन जनता सहकारी बँकमध्ये असतात बऱ्याच महिलांचे खाते, जनता सहकारी बँक पुणे, तर त्याचा तुम्ही नंबर हा सेव्ह करून घ्या, सात दोन शून्य आठ शून्य पाच तीन सात तीन शून्य. हे सर्व बँकांचे नंबर मी तुम्हाला अजून देत आहे. बघा, कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचा नंबर आहे शून्य नऊ दोन सहा आठ आठ नऊ दोन सहा आठ आठ. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा नंबर आहे नऊ तीन सात चार चार वेळा दोन तीन शून्य. नंतर बघा, Mumbai district central cooperative bank शून्य नऊ सहा दोन वेळा आठ नऊ दोन सहा दोन वेळा आठ. नंतर आहे नागपूर नागरिक सहकारी बँक शून्य सात एक दोन पंजाब नॅशनल बँकेचा नंबर बघा, एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य तीन वेळा दोन, नंतर आहे तीन. बघा, पुणे पीपल कोऑपरेटिव्ह बँक सात शून्य सहा सहा शून्य पाच शून्य तीन वेळा नऊ. नंतर आहे प्रथम बँक, नंतर आहे प्राईम कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, नंतर आहे the Punjab and, नंतर आहे सेंट्रल बँक शून्य नऊ शून्य एक पाच चार आठ तीन चार आठ तीन. नंतर आहे R B L bank limited एक आठ शून्य शून्य चार एक नऊ शून्य सहा एक शून्य. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा सुद्धा नंबर याच्यामध्ये मी तुम्हाला देत आहे, शून्य नऊ शून्य एक पाच एक तीन पाच एक तीन पाच. हे अत्यंत सर्व महत्त्वाचे नंबर्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सगळ्या जणांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, comment करा. कृपया करून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की मी दोन तासपासून मी हा व्हिडिओ मला व्हिडिओ बनवायला दोन तास लागले आणि सगळे नंबर मला सर्च करायला चार तास लागलेले आहेत आणि ते सर्व नंबर मी सेव्ह केले आणि मग तुमच्यासाठी व्हिडिओ तयार केला. असे माझे संपूर्ण सहा तास माझे व्हिडिओ बनवण्यात गेलेले आहे. नंतर एडिटिंगला मला वेळ लागला, नंतर मला अपलोडला वेळ लागलेला आहे. असं संपूर्ण दिवस माझा या व्हिडिओमध्ये गेलेला आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कृपया करून सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे सगळ्यांना महत्त्वाची माहिती मिळेल. आणि कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शनवर तुम्ही टच करा, तर तुम्हाला असे माझे महत्त्व व्हिडिओ मिळतील, महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळतील. आणि comment करा आणि व्हिडिओला लाईक करा. हां.